राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांचं काही वेळापूर्वी दुःखद असं निधन झालेले आहे. ही बातमी खऱ्या अर्थाने माझ्यासारख्यांना ही वेदना देणारी ही घटना आहे. पिचड साहेबांबद्दल जर खऱ्या अर्थाने बोलायचं म्हणलं तर आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून अनेक वर्षे या राज्यामध्ये काम केलं. राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेमध्ये आदरणीय पिचड साहेबांचा महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. राज्यामध्ये आदिवासी समाजासाठी अतिशय अग्रस्थानी भूमिका मांडणारं नेतृत्व म्हणून पिचड साहेबांकडे नेहमी पाहिलं जात होतं. आदरणीय पिचड साहेबांच्या जाण्यामुळे नुसत्या पिचड परिवाराची नव्हे तर आज राज्यातील सर्वसामान्य जनतेची आज हानी झालेली आहे. खऱ्या अर्थाने एक विकास पुरुष म्हणून ओळख निर्माण असणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. ही बातमी आपला सर्वांसाठी अतिशय वेदना देणारी आहे. तर मी माझ्या परिवाराच्या वतीने या दुःखामध्ये सहभागी असून मी परमेश्वराला प्रार्थना करतो की पिचड साहेबांना आपल्या चरणी जागा देऊ, त्यांना अनंतात विलीन करून घ्यावं ही या ठिकाणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.